मी खेळणार आहे, चल मी घेणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर. हा, हिच्या
केंद्र आणि MAHARASHTRA शासनाच्या जलजीवन मिशनमुळे MAHARASHTRAतील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
नेरळ ग्रामपंचायतमधील सफाई, पाणीपुरवठा आणि वीज विभागातील कर्मचाऱ्यांनी मासिक वेतन मिळत नसल्याने कामबंद आंदोलन पुकारले आहे. नेरळ ग्रामपंचायतमधील कामगारांना नऊ महिने वेतन मिळाले नाही, त्यामुळे भविष्य निर्वाह निधीची रक्कम भरली जात नाही, कर्जाचे हप्ते देखील भरले जात नाहीत. त्यामुळे कामगारांनी आपल्या युनियन मार्फत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. मनसे म्युनिसिपल कर्मचारी संघटना यांच्या नेतृत्वाखाली नेरळ ग्रामपंचायतमधील कामगारांनी कामबंद आंदोलन केले असून तिसऱ्या दिवशी देखील कामबंद आंदोलन सुरू आहे.
सकाळी नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबत आमदार जयंतभाई पाटील यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनाही सांगितलं की सर, कर्मचारी कालपासून उपोषणाला बसलेले आहेत, तर तर काम बंद उपोषणाला बंद बसलेले आहेत. त्यांच्या पगार सहा महिन्याचा पगार झालेला नाही आहे. पगाराच्या वेतनाची जबाबदारी ग्रामपंचायतवर असल्यामुळे ग्रामपंचायतमध्ये फंड अवेलेबल नाही आहे. त्या फंड अवेलेबल करण्यासाठी शासकीय जिल्हा परिषद सी ओ साहेबांची भेट घ्या, त्यांच्याशी चर्चा करा किंवा आपल्याला अन्य मार्गाने पैसे त्यांना कसे देता येईल या संदर्भातला शेकात पक्षातर्फे प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि दुपारी तीन वाजता जयंतभाई सी ओ कलेक्टरशी बोलणार आहेत. त्या संदर्भातली चर्चा झाल्यानंतर मी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांची माहिती देणार आहे.
N T V news Marathi, Raigad.